रात्रीचे अकरा वाजलेत आणि मी माझ्या या छोट्याशा रूममध्ये बसलोय. काही दिवसांपूर्वी शेजारची मुलं क्रिकेट खेळताना लागलेल्या बॉलने माझ्या रूमच्या खिडकीची काच फुटून एक तुकडा निघालाय आणि त्यातून बाहेरच्या गडद अंधाराची जाणीव होते. माझ्या रूमचे लाईट्स बंदच आहेत. सायलेंट मोडवर चार्जिंगला लावलेल्या मोबाईलमधून मी माझा हा अनुभव तुमच्यासाठी पाठवतोय. कुणाला खरा वाटेल तर कोणी खोटं समजून माझी मस्करी पण करेल. असो, आपल्यापैकी अनेक जण काम करत आपलं शिक्षण पूर्ण करायचा प्रयत्न करतात. मीही असाच एक पार्ट टाईम काम करत होतो. दिवसभर कॉलेज करून रात्री शेजारच्या काकांची रिक्षा चालवायचो. थोडीफार कमाई व्हायची. जितके जास्त काम तितके पैसे. त्यामुळे कामातून वेळेचे भानच राहत नसे. अभ्यासाचं साहित्य जाताना रिक्षामध्ये ठेवायचं, म्हणजे कस्टमर येईपर्यंत थोडा अभ्यास व्हायचा. चला तर माझा अनुभव सांगतो. त्या दिवशी सकाळपासूनच जोराचा पाऊस चालू होता. शेवटी पावसाळ्याचे दिवस. माझा नेहमीसारखाच सायकलवरून कॉलेजचा प्रवास सुरू झाला. धो धो पाऊस असा काही बरसत होता जणू काही पावसाळ्याचा सगळा स्टॉक आजच पूर्ण करणार आहे. आणि भरीत भर म्हणून त्यात चार वेळा सायकलची चेनसुद्धा पडली. पोहोचायला चांगलाच वेळ झाला. वर्गात यायची परवानगी मागितली तसे सरांनी माझ्यासमोर हात जोडले आणि एक वेगळीच स्माईल देत म्हणाले, फक्त पाचच मिनिटं शिल्लक राहिली आहेत. माझा तास संपेपर्यंत बाहेरच उभं राहा तुम्ही. त्यांचं हे बोलणं ऐकून खूप बेकार वाटलं, पण नाईलाज होता. तास संपला आणि मित्रांसोबत कट्ट्यावर गेलो. तर तिथेही मित्रांसोबत वाद, कारण कोल्हापूर शहरापासून अडुसष्ट किलोमीटर अंतरावरचा बरकी धबधबा पाहायला जायचा बेत मीच ठरवला होता आणि आज नेमका मीच उशिरा आलो. कदाचित यामुळेच लहानपणापासूनच मला सर्वजण विसरभोळा म्हणतात. माफी मागून काहीच उपयोग झाला नाही. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, जित्याची खोड मेल्याशिवाय जाणार नाही यांसारख्या म्हणींचा वर्षाव माझ्यावर झाला. तसा मी तिथून बाहेर पडलो. पाऊस होताच. आजचा दिवस खूप बेकार गेला, पण त्याहूनही वाईट पुढे नशिबात लिहून ठेवलेलं. घरी पोहोचलो, पण आज कोणाशीही वाद घालायचा नाही हे निश्चित केलं होतं.
रात्र झाली म्हणजे ड्युटीची वेळ झालेली, त्यामुळे रूममध्ये जाऊन मोबाईल चार्जिंगला लावला आणि आईने तयार केलेलं जेवणाचं ताट संपवून काकांची वाट पाहत घरीच होतो. अकरा वाजून गेले होते. त्या दिवशी त्यांना यायला थोडा वेळच झाला. मी पण फ्रेश झालो आणि रूमच्या लाईट्स बंद करून त्यांच्या घरी गेलो. रिक्षाची किल्ली माझ्या हाती देत ते म्हणाले, संजू, आज पाऊस जास्तच पडतोय, सांभाळून जा. हो काका म्हणत मी रिक्षा घेऊन नेहमीच्या स्टॉपवर गेलो. पाऊस म्हणजे भरलेली बादलीवरून एकसारखी ओतावी तसा बरसत होता. आज लोकांची वर्दळही कमी होती. साडे अकरा ते पावणे बारा वाजले असतील. खांबावरील दिव्यांच्या प्रकाशात आकाशातून कोसळणाऱ्या पावसाच्या सरी आणखीनच रौद्र दिसत होत्या. आज दिवसभर झालेल्या घटनांनी अभ्यासात अजिबात मूड नव्हता, म्हणून बारीक आवाजात किशोर कुमार साहेबांची गाणी ऐकू लागलो. तोच रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एका बंद दुकानाच्या पायरीवर आडोशाला उभा एक माणूस मला हात करून बोलावताना दिसला. मी रिक्षा सुरू करून त्याच्या जवळ गेलो. पन्नाशीतला तो इसम, छानसा पांढरा शर्ट, तशीच पॅन्ट, हातात छत्री. मी जवळ जाताच डोळ्यावरील चष्मा नीट करत झटकन रिक्षात बसला आणि बोलला, एम I D C फाटा. त्याला घेऊन मी त्याने सांगितलेल्या ठिकाणाकडे गेलो. मी रिक्षाच्या आतल्या काचेवरील पाणी कपड्याने स्वच्छ करत म्हणालो, दिवसभर पावसाने फार वाट लावली आहे. आजच्या पावसाने पंचगंगा नदीला महापूर येणार असं वाटतंय. त्यानं फक्त हां एवढं मोजकंच उत्तर दिलं. काचेतून त्याच्याकडे पाहत मनात म्हणालो, जायला काय बोरिंग माणूस आहे. आणि किशोर कुमार साहेबांचा आवाज वाढवून शांतपणे रिक्षा चालवू लागलो. काही वेळाने माझ्या लक्षात आलं की तो माणूस आरशातून माझ्याकडे एकटक पाहतोय. मी पण समोरच्या आरशातून त्याच्याकडे पाहत स्माईल दिली, पण चेहऱ्यावर कसलेच भाव न आणता तो तसाच पाहू लागला. शहर मागे पडलं आणि आम्ही कोल्हापूर शहराच्या पूर्वेकडील हायवेला लागलो. हायवेवर आजही वाहनं फारशी नव्हती. कदाचित पावसाचाच परिणाम असावा. कधीतरी एखादा मालवाहू ट्रक जवळून भरधाव वेगाने निघून जाताच वेगात फिरणाऱ्या टायर्समधून स्प्रेसारखा पाण्याचा फवारा तयार व्हायचा. पुलावरून पलीकडे गेलो तर रस्त्याच्या कडेला उताराला मोटारसायकल ढकलत जाणाऱ्या दोघांपैकी एक हात करत होता. आरशातून मागे पाहत मी हलकी स्माईल देत त्या पॅसेंजरला म्हणालो, ढकलत चाललेलं पंक्चर झाली असणार. असल्या पावसात एवढ्या रात्री गाडी ढकललं म्हणजे लय बेकार.
माझ्या बोलण्यावर त्यानं काहीच प्रतिक्रिया दिली नाही. तो तसाच तिरक्या नजरेने माझ्याकडे पाहत होता, जसा कधी माणूस पाहिलाच नाही. मी पुढं जात हात करणाऱ्याजवळ रिक्षा थांबवली तर ते माझेच मित्र निघाले. काय रे विन्या, काय झालं? मी माझी मान रिक्षातून किंचितशी बाहेर काढत विचारलं. तसं तो एकदम खुश झाला आणि म्हणाला, खरंच रे, देवासारखा आलास. फिल्मचा शेवटचा नऊ ते बाराचा शो बघून येत होतो. पुलावर आलो आणि नेमकं पेट्रोल संपलं. त्याचं बोलणं ऐकून मी म्हणालो, तुमची तर कायमचीच बोंब. थांब, गाडीतलं थोडं पेट्रोल देतो. असा तो म्हणाला, अरे तुझा मोबाईल कुठं आहे? तुला विचारायला तुझ्या गर्लफ्रेंडचे पन्नास फोन येऊन गेलेत. तिचा बर्थडे आहे ना, तिचा फोन उचलला नाहीस तू. त्यांचं हे बोलणं ऐकून माझं डोकंच फिरलं. उद्या कॉलेजला गेल्यावर काही खरं नाही. माझा मोबाईल घरीच विसरला होता आणि तोही सायलेंटवर होता. मी काही बोलायच्या आत तो पुन्हा विचारू लागला, एकटाच कुठं जात आहेस? इकडे कुणाला आणायला निघालायस काय? त्यांचं हे बोलणं ऐकताच मी मागे पाहत म्हणालो, एकटा कुठं आहे? पॅसेंजर आहे ना मागे? पण मागे कोणीच नव्हतं. झटकन खाली उतरलो, आजूबाजूला पाहिलं, पण तो माणूस कुठंच दिसत नव्हता. आता मला भयंकर राग आला होता. अरे एक माणूस होता, त्याला घेऊन चाललो होतो, पण बघ इतक्यात पळून गेला. तुम्ही गाडी ढकलत आहे हे मी त्या पॅसेंजरला सुद्धा सांगितलं होतं. माझं बोलणं ऐकून विनोद जरा वैतागतच म्हणाला, मी तुझी रिक्षा खूप लांबून बघत होतो, मला तर कोणीच उतरलेलं दिसलं नाही. माझं डोकंच चक्रावलं. इतका वेळ मी त्या माणसासोबत बोलत होतो आणि इतक्यात कुठं गेला? शक्यच नाही, पैसे द्यायला लागतील म्हणून गेला असेल. जास्त विचार न करता मी त्यांना रिक्षातलं थोडं पेट्रोल पाईपने काढून दिलं आणि तिथून मागे फिरलो. मला खूप राग आला होता. इतकं लांब येऊन पण पेट्रोल फुकट जाळलं गेलं. त्या विचारातच रिक्षा चालवत होतो. पावसाचा जोर किंचितसा कमी झाला होता. वाहनांची किरकोळ ये-जा सुरू होती. काही वेळातच एक आराम बस मला ओव्हरटेक करत हायवे खालील पुलातून शहराच्या दिशेने गेली. मीही त्या पुलाखालून शहरात जायला टर्न घेतला. तशी माझी नजर पुलापासून थोड्या दूर बस स्टॉपमध्ये उभ्या असलेल्या एका दाम्पत्यावर गेली. कुठं जायचं विचारायला त्यांच्याजवळ गाडी नेली, पण मी काही बोलणार तोच त्यांनी मला हात करून थांबवलं. ते आत बसले तसं मीटर सुरू करून निघालो. त्यांना थोडं दूरच जायचं होतं. त्यांनी सांगितलेल्या ठिकाणाकडे आमचा प्रवास सुरू झाला. रात्रीचा एक दीड वाजला असेल. त्यांना घेऊन माझी रिक्षा पुढे निघाली. काचेवरून पडणारे पाणी बाजूला करत वायपर एकसारखा फिरत होता.
आभाळ लख्ख काळोखाने भरलं होतं. पावसाची रिपरिप सुरूच होती. रस्त्यात काही ठिकाणी खड्डे आणि त्यात साठलेलं पाणी, त्यामुळे मी जरा जपूनच चालवत होतो. आरशातून मागे पाहिलं तर ते दोघे गप्पा मारण्यात व्यस्त होते. थोड्या वेळात मला समोर एक माणूस दिसला, जो शांतपणे उभा होता. मी रिक्षा त्याच्या जवळ नेली आणि डोकंच फिरलं. मी त्याला ओळखलं. मी त्याच्याकडे पाहत म्हणालो, ओ काका, पैसे न देताच मघाशी रिक्षातून पळून गेलात, चला पैसे काढा. रिक्षात बसलेलं दाम्पत्य थोडं घाबरलं, पण मी घडलेली हकीकत सांगितली. तसे ते दोघेही त्या माणसाला पैसे देण्यासाठी बोलू लागले. तो शांतपणे म्हणाला, पैसे हवेत का? देतो थांब. तसा त्यांनी आपला चष्मा काढून वरच्या खिशात ठेवला आणि म्हणाले, बाळ, थोड्याच अंतरावर माझं घर आहे, मला तिथं सोड, तुला पैसे देतो. त्यांचा केविलवाणा चेहरा पाहून मीही तयार झालो. काही अंतर पुढे एका अरुंद पुलावर आलो. पावसाचं पाणी पुलाखालून वेगाने वाहत होतं. त्यातच पावसाळी बेडकांचा कर्कश आवाज. खूपच भयान वातावरण होतं. इतक्यात त्या काकाने मला गाडी थांबवायला सांगितली. मी रिक्षातून मान डोकावत आश्चर्यानं आजूबाजूला पाहिलं तर कुठेही घर किंवा वस्ती काहीच नव्हतं. दाट काळोख आणि भयान शांतता पसरली होती. मी त्याला म्हणालो, काका, पुरेसे पैसे नसतील तर द्यायचे राहू देत, तुमच्या गावात सोडतो मी तुम्हाला. तोच मागे बसलेल्या बाई पण म्हणाल्या, काका, तुमचे पैसे आम्ही देतो, पण अशा ठिकाणी इतक्या रात्री उतरू नका. पण त्यांनी काहीच ऐकलं नाही. शेवटी ते उतरलेच. चष्मा घालत त्यांनी पाकिटातून पैसे काढले. पैसे काढताना त्यांच्या हातातून दहा रुपयांची एक नोट खाली पडली. ते खाली वाकणार तोच मी म्हणालो, थांबा काका, मी उचलतो. मी खाली वाकून नोट घेणार तोच माझ्या काळजात चर्रकन झालं. भीतीनं अक्षरशः घाम फुटला. जीव आत्ता जातोय की मग जातोय अशी अवस्था झाली. कसलाच विचार न करता रिक्षा चालू केली आणि सुसाट निघालो. मागे बसलेलं दाम्पत्य मला आश्चर्याने म्हणालं, अहो अचानक काय झालं तुम्हाला? मगापासून पैसे द्या म्हणून त्यांच्याशी भांडत होता ना, आणि आता तसेच निघालाय, निदान पैसे तरी घ्यायचे. आरशातून त्यांच्याकडे पाहत मी म्हणालो, कोणीच मागे त्या माणसाकडे बघू नका, इथून बाहेर पडू द्या, मग सांगतो. माझं बोलणं ऐकताच ते दोघेही म्हणाले, काय झालं, इतके का घाबरलाय? काही नाही, चेहऱ्यावर भीती लपवत मी म्हणालो. त्या दोघांना माझं वागणं विचित्रच वाटत होतं. एकमेकांकडे पाहत ते शांत बसून राहिले. मी आरशातून त्यांच्याकडे पाहत होतो.
त्यांना म्हणालो, भाऊ, ह्या रस्त्यावर ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे का? माझं बोलणं मध्येच थांबवत त्या बाई म्हणाल्या, समोर कोणीतरी आहे. मी रिक्षाच्या लाईटच्या प्रकाशात समोर बघितलं आणि काही समजायच्या आतच त्या बाई पुन्हा म्हणाल्या, अहो, हे काका तर मागेच उतरले होते ना, मग ते इतक्यात पुढे कसे आले? वायपरने काचेवरील पाणी बाजूला करत मी पाहिलं आणि काळजाचा ठोकाच चुकला. अंगावर सर्रकन काटा उभा राहिला. अंग थरथर कापत होतो, पण तसंच धाडस करत मी आरशात पाहत मागे बसलेल्या नवरा बायकोला म्हणालो, मॅडम, तुम्ही अजिबात घाबरू नका, कोणीही त्याच्याकडे बघू नका, देवाचं नाव घ्या, आता तोच तारेल. असं म्हणत मी गाडीचा वेग वाढवला. मी त्या दोघांना धीर देत होतो खरा, पण मी आतून हादरून गेलो होतो. रस्त्यावर तोच माणूस उभा होता आणि आम्हाला हात करत होता. त्याला पाहण्याचं धाडस होत नव्हतं, पण मन ऐकत नव्हतं. थोडं धाडस करून तिरक्या नजरेने बघितलं. अचानक तो आपला रक्ताने बरबटलेला चेहरा अक्राळ विक्राळ करत कणू लागला. खालचा जबडा तुटून लोंबत होता. त्याचं अंग चिरडल्यासारखं जखमाने भरलं होतं. पांढरा शर्ट पूर्ण रक्ताने आणि चिखलाने भिजला होता. त्याची ही अवस्था पाहून एक दोन नव्हे कित्येक अवजड वाहनांखाली सापडून त्याच्या शरीराच्या चिंध्या झाल्या असाव्यात असं वाटत होतं. जोरजोरात कण्हत लंगडत लंगडत त्याने आपल्या रक्ताळलेल्या चेहऱ्याने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, थांब रे, तुझे पैसेही घे. त्याची भयानक अवस्था आणि त्याहून विद्रूप हास्य ऐकून माझ्या मेंदूत झिंझिण्या आल्या. मागे बसलेल्या त्या बाई डोळे बंद असूनही थरथरत होत्या, पण काही विचार न करता रिक्षाचा वेग तसाच ठेवला. डाव्या बाजूच्या आरशातून मागे पाहिलं तर तो अजूनही आमच्या मागे येत होता. मागे बसलेले दोघेही पती पत्नी अक्षरशः हादरून गेले होते. आपल्या नवऱ्याला बेलगून त्या बाई रडत होत्या आणि थरथर कापतही होत्या. मी दोघांनाही सांगितलं की तुमचं गाव येईपर्यंत डोळे उघडून पाहू नका. माझ्याही काळजाचा थरकाप उडाला होता. काळजाचे ठोके मला स्पष्ट जाणवत होते. अजूनही धोका टळला नव्हता. त्याची हद्द संपेपर्यंत तो आम्हाला सोडणार नव्हता. श्वास रोखून मी रिक्षा चालवत होतो. वरील काचेतून मागे पाहिलं तर दोघेही पतीपत्नी भीतीने अजूनही डोळे बंद करून होते. मीही आज मनापासून घाबरलो होतो. समोर पाहत रिक्षा चालवू लागलो. तोच एक पांढरी आकृती एका क्षणापुरती दिसली आणि गायब झाली. तसा अंगावर काटा उभा राहिला. आरशातून मागे त्या पतीपत्नीला पाहिलं आणि काळजाचा ठोकाच चुकला.
ते दोघे तसेच भीतीने थरथरत खाली मान घालून बसलेले आणि त्यांच्या शेजारी ती पांढरट आकृती दिसू लागली आणि पुन्हा नाहीशी झाली. काही अंतरापर्यंत हा लपंडाव चालूच होता, पण त्याच्या नजरेत न बघता मी रिक्षा तशीच वेगाने नेत होतो. गावचे स्मशान ओलांडून पुढे आलो आणि अचानक मागून आलेल्या एका भयानक आवाजाने कानठळ्या बसल्या.
चुकलास.
आवाज इतका भीषण होता की आम्ही तिघेही घाबरून गेलो. मी बाजूच्या आरशात पाहिलं तर ती पांढरट आकृती तशीच उभी मागे मागे सरकत नाहीशी झाली. समोरच्या आरशात पाहत त्या नवरा बायकोंना धीर दिला, मॅडम आता घाबरायची काही गरज नाही, त्याची हद्द संपली. पण त्या इतक्या घाबरल्या होत्या की अजूनही डोळे उघडायलाच तयार नव्हत्या. त्यांचा नवरा म्हणाला, अगं गेला तो, पाच मिनिटात आपल्या गावात पोहोचतोय आपण. गावातील खांबावरील लाईट दिसल्या तसा आम्ही सुटकेचा निश्वास सोडला. त्यांनी मला सांगितलं, अहो त्या ठिकाणी नेहमी अपघात घडतात. परवाच एका अपघातात दोघे जागेवरच संपलेत. पण तुम्हाला कसं समजलं की ते भूत आहेत म्हणून? आरशातून त्यांच्याकडे पाहत मी म्हणालो. मला पैसे देताना त्यांचे पैसे खाली पडले. ते द्यायला खाली वाकलो तसं लक्ष त्यांच्या पायाकडे गेलं. त्यांचे दोन्ही पाय रक्ताने भिजलेले आणि उलटे होते. म्हणून मी तिथून वेगाने बाहेर पडलो. त्यांच्याशी बोलता बोलता माझं लक्ष काही अंतरावरील एका डिजिटल बोर्डवर गेलं. खांबावरील लाईटच्या प्रकाशात तो स्वच्छ दिसत होता. आता मात्र डोकं सुन्न झालं. भीतीने डोळे पांढरे झाले. अंगाचा थरकाप उडाला. पायाच्या नखापासून डोक्याच्या केसांपर्यंत हादरून गेलो मी. ढोल वाजावा तसं काळीज दान दान धडकत होतं. अंगातील सारी शक्ती एकवटून जोराने ओरडावं, किंचाळावं असं वाटत होतं. तोच मागून हळूच त्या बाईने आपले रक्ताने आणि चिखलाने माखलेले हात माझ्या खांद्यावर ठेवले आणि खसकन आपली नखे रुतवली. वेदनेने माझा जीव कळवळला. तशी मागून माझ्या कानाजवळ येत ती पुटपुटली, त्याचे उलटे पाय तुला दिसले आणि आमचे पाय कसे आहेत हे कुठे बघितलंस? एवढं बोलून ती भरड्या आवाजात एक भीषण हास्य करून किंचाळली. आरशातून मी मागे पाहिलं तसा काळीज छाती फाडून बाहेर यावं तसं मी हादरलो. तिचं डोकं फुटून केसातून वाहणारं रक्त तिच्या चेहऱ्यावर पसरलं होतं. तिच्या नवऱ्याची पण तीच अवस्था होती. आपले दोन्ही डोळे मोठे करून दोघांनी आपला रक्ताळलेला जबडा पसरला आणि भयान हास्य केलं. आता माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. असं वाटलं हा माझा शेवटच आहे. एका क्षणात आई, वडील, मित्र, मैत्रिणी, माझी गर्लफ्रेंड सर्वांचे चेहरे डोळ्यासमोर उभे राहिले.
डोळ्यावर अंधारी आली तशी माझी रिक्षा जोरात त्या लोखंडी खांबावर धडकली आणि मी बेशुद्ध झालो. त्या डिजिटल बोर्डवर त्याच पतीपत्नीचे फोटो लावले होते जे रिक्षात बसले होते आणि खाली लिहिलेलं होतं, आमचे परममित्र आणि त्यांच्या पत्नीचे अपघातात दुर्दैवी निधन झाले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मी शुद्धीवर आलो तेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो. डॉक्टर माझ्या शेजारीच कोणाचं तरी ऑपरेशन करत होते. ऑपरेशन, चिरफाड असल्या गोष्टी पाहायचं माझं धाडसच होत नाही. त्यामुळे मी लगेच बाहेर आलो तर समोर माझा मित्रपरिवार दिसला. मी काही बोलणार तोच समोरून दोन वॉर्ड बॉय एका जखमी निपचिप पडलेल्या मुलीला घेऊन आत आले. कदाचित ती संपली होती. तिला बघून थोडं वाईट वाटलं. इतक्यात समोरून जखमांनी भरलेली अगदी तशीच मुलगी रागाने माझ्याकडे एकटक पाहत चालत येत होती. मी तिला ओळखलं. आत्ताच हिच्यासारखी एक जखमी मुलगी दोन वॉर्डबॉयंनी आत नेली होती. रखरखत्या नजरेने ती मुलगी माझ्याकडे पाहत आत त्या रूममध्ये गेली आणि माझी नजर रूमच्या बाहेर लिहिलेल्या बोर्डवर गेली आणि त्यावर लिहिलेले शब्द वाचून मेंदूत लाल मुंग्यांचं वारूळ उठावं तसा माझा मेंदू बधीर झाला. तसाच धावत आत गेलो आणि समोरचं दृश्य पाहून विचार करायची शक्तीच संपली. आता हे सर्व काही कल्पनाशक्तीच्या पलीकडचं होतं. आता ऑपरेशन नाही तर पोस्टमार्टम सुरू होतं, तेही माझ्याच शरीराचं. ती पोस्टमॉर्टम रूम होती. या घटनेनंतर लगेचच माझे आई वडील हे घर सोडून गावी गेले, कायमचे. पण मी आजही माझ्या या छोट्याशा रूममध्येच असतो. या घटनेला सात महिने उलटून गेले आहेत. काही दिवसांपूर्वी शेजारची मुलं क्रिकेट खेळताना बॉलने माझ्या रूमच्या खिडकीची काच फुटून एक तुकडा निघालाय. तो बॉल माझ्या रूममध्येच पडलाय. बॉल कोणीच न्यायला आलं नाही. माझ्या रूमचे सर्व लाईट्स बंदच आहेत आणि नेहमीच बंद असतात. त्या रात्री चार्जिंगला लावलेला मोबाईल तिथंच आणि तसाच आहे, नेहमी चार्ज होत राहतो. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. कथा आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. धन्यवाद.